कृष्णाला सांगावे गोकुळीचा हा विचारला म्हणजे काय केलं माझ्या पोरानं? अहो, तुमच्या पोराबद्दल काय सांगू? माझी सुनबाई बोलत होती, रस्त्यावर बाई पाहिजे होती, तुमचा कित्यामुळे झाला? आल्याबरोबर पोट पाहिलं, पाहिल्याबरोबर तिला विचारलं, एवढं मोठं दिसते याच्यात काय? तिनं सांगितलं, वारंवार म्हणल्यावर दाखवा तुझ्या पोराच्या पुढ्याचा बघा. एक म्हणजे काय केली करून ते गळ्यात हात घातला, गाढवाची टोपी घेतली, पळून गेला. हे काय तुझ्या पोराची तुझ्या सगळ्या सांगू लागला. हे त्याला
वडमुखवाडी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिरात आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता झाली. कीर्तनकार गोविंद महाराज गोरे यांच्या सुश्राव्य काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाचा समारोप हरिनाम गजरात पार पडला. सप्ताहादरम्यान श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या विश्वस्त ॲडव्होकेट रोहिणी पवार यांनी भेट दिली. त्यांचा ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तपकीर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कीर्तनकार गोविंद महाराज गोरे यांचा सत्कार पैलवान किसनबाबा लांडगे यांच्या हस्ते झाला. तसेच पिंपरी चिंचवडचे नवनिर्वाचित नगरसेवक माजी महापौर नितीन काळजे, नगरसेवक सचिन तपकीर व उदय गायकवाड यांचा ट्रस्टतर्फे फेटा, उपरणे देऊन गौरव करण्यात आला. हरिनाम सप्ताहात महापूजा, काकड आरती, ज्ञानेश्वरी व गाथा पारायण, महिला भजनी मंडळाची भजने, हरिपाठ, हरिकीर्तन, हरिजागर व ग्रंथदिंडी मिरवणूक असे विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. महिलांनी डोक्यावर ज्ञानेश्वरी ग्रंथ व वैभवी तुळस घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. ग्रंथदिंडीनंतर कीर्तन सेवा व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दर्शन व कीर्तनासाठी महिलांसह भाविकांनी मोठी गर्दी केली होती.